नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात वर्षभरातील सर्वच महिने अतिशय विशेष असे म्हटले जातात. प्रत्येक महिन्यात कोणत्या ना कोणत्या देवतेचे पूजन केले जाते आणि कुठल्या ना कुठल्या देवतेला प्रत्येक महिना समर्पित देखील मानला जातो. तसे पाहता मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी विशेष खास मानला जातो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत हे सुखसमृद्धीकारक ठरते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थातच दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने या महिन्याला विशेष महत्त्व आहे. या उत्सवाच्या अनुषंगाने वातावरणात चैतन्य संचारते. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेचे पूजन करून बऱ्याच स्त्रिया उपवास करतात. लक्ष्मी मातेची पूजा आराधना करून कथेचे पठण करतात. विधिवत गुरुवारचे पूजन करून शेवटच्या गुरुवारी उद्यापनही करतात. असे म्हटले जाते की ज्या कोणी स्त्रिया हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतात त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यांच्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येते. व्रतकर्त्याला घरी सुखशांती नांदून त्याच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी या व्रताला महत्त्वाचे मानले जाते. मनोभावे आणि विश्वासाने हे व्रत केल्याने नक्कीच व्रताची फलश्रुती मिळत असते. महालक्ष्मी माता कुटुंबावर आणि आपल्यावर सदोदित कृपा करते. या वर्षभरातील मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार असणार आहेत, व्रताची सुरुवात आणि उद्यापन कसे करावे, त्यांचे कुठले नियम पाळावेत, त्याचबरोबर जर तुम्ही पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर कुठल्या पद्धतीने करावेत, उपवास कधी करावा, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. पण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला सुद्धा विसरू नका. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मार्गशीर्ष हा परम पवित्र असा महिना असणार आहे. तर मग या मार्गशीर्ष महिन्याच्या कालावधीत गुरुवारचे व्रत विशेष मानले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले असून प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी मातेचे विधिवत पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक वर्षी कधी चार गुरुवार तर कधी पाच गुरुवार या पद्धतीने मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आल्याचे पाहायला मिळते. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये पहिला गुरुवार असणार आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला, दुसरा गुरुवार असणार आहे चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार असणार आहे अकरा डिसेंबरला आणि चौथा गुरुवार असणार आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला. प्रत्येक धार्मिक व्रतांसोबतच मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतालाही धार्मिक महत्त्व असल्याचे म्हटले जाते. या लक्ष्मी व्रताची प्रमुख देवता श्रीहरी विष्णू असून त्यांच्यासोबत महालक्ष्मी आहेत. या व्रताचे काही नियम देखील आहेत. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी केले जाते. हे व्रत कोणीही म्हणजेच कन्या, पुरुष, महिला करू शकतात. व्रत करणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा लसूण तसेच मांसाहार आणि कुठल्याही प्रकारचा तामसी आहार वर्ज्य करावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अर्थातच पूर्ण महिनाभरच मांसाहार करू नये. कुठल्याही प्रकारचा तामसी आहार देखील घेऊ नये. व्रत करणाऱ्या स्त्रीने केवळ दूध फळांचं सेवन करून आणि आपल्या कुटुंबासोबत फलाहाराचे रात्री भोजन करावे.
पूजा करताना, कहाणी वाचताना मन शांत आणि प्रसन्न असावे. या व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. पूजा करण्यात जर आपण असमर्थ असाल तर एखाद्या व्यक्तीकडून किंवा एखाद्या आपल्याच कुटुंबातील कुणाही व्यक्तीकडून मनोभावे भक्तिभावे पूजन करून घेता येते. जर एखाद्या व्रतकर्त्याला अडचण असेल, व्रत करणाऱ्या एखाद्या महिलेला अडचण आली असेल तर अशा वेळेस कुटुंबातील इतर व्यक्तींकडून आपण हे व्रत भक्तिभावाने पूजन करून घेऊ शकतो. मात्र उपवास हा उप व्रतकर्त्याला स्वतःला करायचा आहे. धनसंपत्ती प्राप्तीसाठी पुरुष देखील हे व्रत करू शकतात. लक्ष्मी महात्म्याचा पाठही करू शकतात. या दिवशी स्त्रियांनी उपवास करून लक्ष्मी मातेचे पूजन हे विधिवत पूर्ण करावे. कथेचे पठण करावे आणि शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन देखील करावे. पूजा मांडणी कशी करावी, व्रत कसे करावे ते बघूया. व्रत करताना सकाळी लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ धूतवस्त्र परिधान करावे. व्रतकर्त्याने पूजेला बसल्यानंतर व्रताचा विधिवत संकल्प करावा. अंगणात व पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं देखील अवश्य काढावी. त्यानंतर लक्ष्मी मातेचे आसन तयार करावे. त्यासाठी एक पाट किंवा चौरंग मांडून त्यावर सर्वप्रथम कलश स्थापना करावी. गणपती बाप्पांची पूजा करावी. त्यानंतर लक्ष्मी मातेचे पूजन करावे. कलशाला हळदी कुंकू अक्षता वाहून कलशात दुर्वा, नाणं आणि सुपारी टाकावी. विड्याची पानं पाच घालून किंवा मग आंब्याचा डहाळा अथवा मग पंचपल्लव मिळाल्यास आपण ज्याला म्हणतो ते मिळत असतील तर ते कलशात टाकावे. त्यावर एक नारळ ठेवावा. चौरंगावरती श्री लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मग श्रीयंत्र स्थापन करावे. कलशाच्या समोर विडा ठेवावा, ज्यात खारीक, बदाम, सुपारी आणि दक्षिणा असावी. सोबतच गुळ खोबरे नैवेद्याला अवश्य ठेवावे. लक्ष्मी मातेचे विधिवत पूजन करून नैवेद्य अर्पण करण्याला देखील देखील विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ माता लक्ष्मीला अर्पण केले जातात. प्रत्येक गुरुवारी या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने लक्ष्मी मातेची कृपा शीघ्र अतिशीघ्र प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा मग लक्ष्मी मातेचे पूजन करावे. संध्याकाळी दिवा लावून घराबाहेर अंगणातही दिवे लावावे. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी हे व्रत याच पद्धतीने करावे आणि शेवटच्या गुरुवारी याचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीतल्या किंवा मग आजूबाजूच्या पाच, सात, नऊ सवाष्णा बोलवून त्यांना महालक्ष्मी व्रताचे एक एक पुस्तक व रुपयाचे नाणे हळदी कुंकू द्यावे. त्यांचे पूजन करावे. मनातील सर्व इच्छा प्रकट करून प्रार्थना करावी. संध्याकाळी देवीची आराधना करून आरती करावी. नैवेद्य करावा. गायीसाठी नैवेद्य काढून ठेवावा. कुटुंबासह आनंदाने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी कलशातील पाणी थोडेसे घरात शिंपडून तुळशीला उरलेले पाणी घालावे. निर्माल्य विसर्जित करावेत. या पद्धतीने चारही गुरुवार विधिवत महालक्ष्मीचे पूजन करावे, सेवा उपासना करावी.
शेवटच्या गुरुवारी आधी सांगितल्याप्रमाणे पाच सात सवाष्ण कुमारिका बोलवून हळदी कुंकू देऊन त्यांचा मानसन्मान करावा. पूजेची कहाणी व आरती शेवटच्या दिवशी संध्याकाळी लवकर करून त्यानंतर उद्यापन करता येते. सर्व पूजा करून संध्याकाळी देवीची आरती झाल्यानंतर देवीला शक्य झाल्यास शेवटच्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य अवश्य करावा किंवा मग नसेल शक्य तर तुम्ही जे काही गोडधोड बनवत असाल त्याचा नैवेद्य दिला तरी हरकत नाही. तसेच पूजेच्या ज्या काही उणीवा राहिल्या असतील, चुका झाल्या असतील तर त्यासाठी क्षमा प्रार्थना सुद्धा करावी आणि विनंती करावी. देवीला विनंती करताना व्रतकर्त्याने आमच्या कुटुंबावर कृपादृष्टी कायम राहू द्यात, पुढच्या वर्षी देखील पुन्हा या घरात याच पद्धतीने व्रत करणाऱ्याचा संकल्प करावा व कलश जागेवरून हलवून घ्यावा. विधिवत पूजन करून देवीला निरोप द्यावा. देवीला निरोप देताना अष्टलक्ष्मी स्तोत्र, श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र अवश्य म्हणावे, ज्यामुळे आपल्या घरात कायम भरभराट राहते. महालक्ष्मी व्रताची महत्त्वाची गोष्ट व्रतकथा वाचन करावे. या व्रतकथेमागे असलेली श्रद्धा फार महत्त्वाची आहे. या व्रतकथेतून संपूर्ण व्रताची माहिती सांगितली असून सगळ्यात मोठी शिकवण अर्थातच कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता संपत्ती, सत्ता यातून निर्माण होणारा गर्व व्यक्तीला चुकीच्या मार्गावर नेतो आणि म्हणूनच व्रतकर्त्याने विधिवत व्रतपूजन केल्याने व्यक्तीला समाधान, शांती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. लक्ष्मी मातेची कृपा या कुटुंबावर कायम राहते. भगवान श्री हरी विष्णूंचे पूजन महालक्ष्मीशिवाय होत नाही आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्याला अतिशय महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीसोबतच भगवान श्री हरी विष्णूंचे देखील पूजन केले जाते. हे व्रत केल्याने घरात सुखशांती आणि समृद्धीची प्राप्ती होते, तसेच लक्ष्मीची कृपा देखील कायम राहते. तर मग कसा वाटला व्हिडिओ, आजची ही माहिती? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.